नमस्कार मित्रांनो, आजचा जो आपला व्हिडिओ आहे की तुम्हाला जर प्रत्येक दिवशी सुहाग रात्रीसारखी म्हणजे रात्र काढायची असेल, तसंच तुम्हाला एन्जॉयमेंट करायचं असेल, सेक्च्युअली तुम्हाला खूप स्ट्रॉंग बनायचं असेल आणि तुम्हाला तुमच्या पार्टनरला खूप चांगलं म्हणजे ऑर्गॅझम द्यायचं असेल, तर त्यासाठी आपण झोपताना किंवा डेली नाईटला रुटीनला आपण कोणतं ड्रिंक घेऊ शकतो, त्या ड्रिंकविषयी आज आपण सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा ह्या व्हिडिओद्वारा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने मार्गदर्शन करीत आहे. खरोखर माझे सायंटिफिक व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजचे 2 व्हिडिओ तुम्हाला सायंटिफिक नॉलेज देत राहतील. तर चला तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की प्रत्येक रात्र ही सुहाग रात्र करण्यासाठी आपण रात्री झोपते वेळेस किंवा बेडवर जाण्याच्या अगोदर कोणतं ड्रिंक घ्यायला पाहिजे, त्याविषयी आज आपण तुम्हाला सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा आणि त्याचं सायंटिफिक बेस असल्यानंतर, सायंटिफिक स्टडी आढळल्यानंतर मी तुम्हाला हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच तुम्हाला चांगल्या पद्धतीने मी देत आहो की कारण की प्रत्येकाला असं वाटत असतं की प्रत्येक रात्री आपलं चांगलंच चांगलं झालं पाहिजे, चांगलंच चांगलं आपलं इरेक्शन आलं पाहिजे, आपल्या पार्टनरचं सॅटिस्फॅक्शन झालं पाहिजे, त्याच्यातून दोघाला आनंद मिळाला पाहिजे, ह्या सगळ्यांची इच्छा असते आणि प्रत्येक रात्र सुहाग रात्र करण्याची आपली पण इच्छा असते. तर मित्रांनो, बऱ्याच वेळा तुमच्या मनामध्ये असं पण येतं की आज मला 1 किंवा 2 किंवा 3 वेळा करायचं आहे, तेव्हा पण हे जे ड्रिंक आहे मी तुम्हाला सांगतो आहे ते तुम्हाला खूप चांगलं बुस्टअप करेल, तुमचे टेस्टोस्टेरॉन वाढतील, डोपॅमिन वाढतील, त्याच्यामध्ये एंडोमॉर्फिन वाढतील, हॅपी हार्मोन्स वाढतील आणि त्याच्यामुळं तुम्हाला एकदम फ्रेश वाटेल आणि तुमचं टेस्टोस्टेरॉन बूस्ट झाल्यामुळं तुम्हाला तुमची काम इच्छा वाढेल. तर त्या काम इच्छा वाढल्यामुळं तुमचं जे इरेक्शन आहे ते इरेक्शन पण चांगलं येणार, कारण की तुमच्या बॉडीमध्ये आता टेस्टोस्टेरॉनचं प्रमाण माप खूप म्हणजे भयंकर वाढलेलं आहे. तर मित्रांनो, तर हे जे ड्रिंक आहे हे मी फक्त पुरुषासाठी सांगत नाही आहे, हे जे मी दोघ्या पार्टनरने पण घेतलं तर त्यांना पण योनी मार्गामध्ये ओलावा येण्यासाठी, त्यांची काम इच्छा वाढण्यासाठी, त्यांची इन्व्हॉल्वमेंट वाढण्यासाठी आणि त्यांना लवकरात लवकर ऑर्गॅझम मिळण्यासाठी तुमच्या पार्टनरला पण हे ड्रिंक दिलं तर मला वाटतं की दोघांचं लैंगिक आयुष्य चांगलं तर होणारच होणार, पण आता तुमची प्रत्येक रात्र ही सुहाग रात्रामध्ये कन्वर्ट होणार हे तुम्ही लक्षात ठेवा. तर चला तर मित्रांनो, चालू करूया की असं कोणतं ड्रिंक आहे जे सायंटिफिकली प्रूव्ह झालेलं आहे की त्या घेतल्यामुळं आपल्याला स्ट्रॉंग इरेक्शन मिळू शकतात. तर मित्रांनो, काय करायचं आहे, तुम्हाला 1 ग्लास पाणी घ्यायचं आहे. 1 ग्लास पाणी घेतल्यानंतर त्याच्यामध्ये कंपल्सरी 1 ते 2 1 तास बेडवर जाण्याच्या अगोदर दोघांनी एक आरजी फ्लो हे नावाचं जे म्हणजे एल अर्जिनिन पावडर आहे हे पाण्यामध्ये टाकायचं आहे. दोघांनी 2 ग्लास घ्यायचे आहेत, दोघांनी एक एक पाकीट टाकायचं आहे, बरोबर आहे. त्याच्यामध्ये नंतर थोडीशी सॅफ्रॉन टाकायची आहे आणि थोडं सॅफ्रॉन टाकल्यानंतर एक अर्धा चम्मच तुम्हाला शहद टाकायचं आहे. टाकलं, त्याच्यानंतर तुम्हाला 2 लवंग चांगल्या कुटून टाकायचे आहे आणि थोडं अर्ध अद्रकचं ज्यूस टाकायचं आहे. म्हणजे तुमचं ब्लड सर्क्युलेशन खूप फास्ट वाढेल, टेस्टोस्टेरॉनची लेवल खूप चांगली वाढेल आणि तुमच्या बॉडीमध्ये हॅपी हार्मोन्स, डोपॅमिनसारखे हार्मोन्स सिक्रेट होतील आणि त्याच्यामुळं तुम्हाला एकदम स्ट्रॉंग इरेक्शन येणार, काम करण्याची इच्छा स्ट्रॉंग होणार आणि त्याच्यामुळं प्रत्येक रात्र ही तुमची सुहाग रात्र होऊ शकते, लक्षात ठेवा. जसं की आता मी ज्यूस तयार केलेला आहे, हे जसं तुम्ही ज्यूस म्हणजे घरी बनवसाल, दोघांनी रोज रात्री एक एक ग्लास घ्यायचा आहे, जेणेकरून चौथ्या ते पाचव्या दिवसापासून त्यांना खूपच चांगले रिझल्ट येऊ शकतात. तर चला तर मित्रांनो, आजपासून सुरू करा. मी सांगितलं काय सांगितलेलं आहे, एक ग्लास पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये एक एल आर्जिनिन पावडरची पुडी टाकायची आहे, त्याच्यानंतर सॅफ्रॉनचे टाकायचे आहेत, नंतर 2 लवंग टाकायचे आहेत आणि थोडंसं अद्रकचा ज्यूस टाकायचा आहे. हे तुम्ही रोज बनवा, एक 5-7 दिवस घ्या आणि 7व्या 8व्या दिवसापासून तुम्हाला काय रिझल्ट येतात खरोखर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. याचे रिझल्ट ॲमेझिंग आहे, सायंटिफिकली प्रूव्ड आहेत. आणि तुम्हाला सांगतो, हे जर ड्रिंकची सवय जर लागली तर even after the age of 50-60 you can enjoy normal sexual life like a young age. तर मित्रांनो, आजपासून सुरू करून बघा. फक्त अश्वगंधा आणि शिलाजीतसारखे ऑनलाईन औषधी न मागवता हे जे मी तुम्हाला नॅचरल घरच्या घरी जे सोल्युशन देतो ते सोल्युशन तुम्ही जर बरोबर केलं तर मला वाटतं की तुम्हाला कोणत्याही औषधाची गरज नाही किंवा डॉक्टरांची गरज नाही. आणि हे तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओमधून सांगत असतो की माझा जो सांगण्याचा कल असतो की नॅचरली तुम्ही तुमच्या लैंगिक आयुष्याला चांगलं मजबूत बनवू शकता आणि चांगलं लैंगिक आयुष्य तुम्ही दोघेही लोक, दोघे मिस्टर आणि मिसेस चांगल्या प्रकारे जगू शकता, हे लक्षात ठेवा. पण कृपा करून आपलं लैंगिक आयुष्य अनक्वालिफाईड डॉक्टरांच्या हातामध्ये किंवा ऑनलाईनच्या डॉक्टरांच्या हातामध्ये किंवा बंधू डॉक्टरांच्या हातामध्ये देऊ नका, ते इतकं स्वस्त नाही. मित्रांनो, तुम्हाला आर्थिक आणि मानसिक खाईमध्ये जायचं नसेल तर अशी कामं करू नका. धन्यवाद मित्रांनो.